नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav, T V ten. मित्रांनो, महानगरपालिकेवर आम्ही T V ten G R म्हणजे ग्राउंड रिपोर्ट हा सदर चालू केला आहे. त्या अंतर्गत आज माझा मुद्दा आहे की वृक्षतोड, जे अनधिकृत वृक्षतोड होत आहे, कमीत कमी म्हणजे पुण्यामधलं बोलत असेल मी, तर त्या संदर्भातलं मी आज सांगणार आहे. वृक्षतोडीचा संबंध डायरेक्टली निसर्गाच्या बदलामध्ये होतो आहे. मग पाऊस जास्त पडणं किंवा थंडी जास्त असणं, या सगळ्याचा संबंध वृक्षतोडाशी असू शकतो आणि असलेला आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आजचा जो वृक्षतोड जी झालेली आहे ती kothrud येथील धवलगिरी नावाची एक society आहे, तर तिथे ती झालेली आहे. तर त्याचा घटनाक्रम असा आहे की साधारणतः सप्टेंबरमध्ये, सप्टेंबरच्या शेवटी त्या जी धवलगिरी society आहे तिथल्या सचिवांनी महानगरपालिकेमध्ये रीतसर अर्ज करून काही वृक्ष जी ॲक्च्युली त्यांच्या society च्या बाहेर म्हणजे रस्त्यावर पण त्यांच्या कंपाऊंडला लागून असलेली होती, तर त्याची तक्रार केली की ही हे जे झाडाची फांद्या खूप वाढलेल्या आहेत वगैरे वगैरे. आणि त्यांचं मेन कारण असं होतं की त्या एरियामध्ये म्हणजे त्यांच्या society च्या बाहेर ते आपले मोठे मोठे कार, व्हेकल्स, गाड्या त्यांच्या लावायचे आणि त्याच्यावर हे फांद्या पडत होत्या आणि त्यामुळं त्यांनी हे वृक्ष ची फांदी छाटणं यासाठी परमिशन मागितली आणि त्यांनी नि रितसर अर्ज केला असल्यामुळं त्यांना ती परवानगी मिळालीसुद्धा. पण त्या परवानगीमध्ये तुम्हाला इथे दिसेलच, मी ते सुद्धा दाखवत आहे की त्याच्यामध्ये फक्त फांद्या तोडायला परवानगी देण्यात येते आणि विशेष करून जर जुनी झाडं असतील, पंधरा वीस पंचवीस वर्षापूर्वीची जर झाडं असतील तर त्यांना फक्त फांद्या तोडण्याची परवानगी देण्यात येते महानगरपालिकेतर्फे. तर अशी त्यांना परवानगी देण्यात आली होती. आणि नऊ नोव्हेंबरला नऊ नोव्हेंबरला रविवार होता आणि या society तल्या जे काय एक्झिक्युटिव्ह कमिटी किंवा कार्यकारी समिती ते काही सभासद तिकडे येऊन त्यांनी ते प्रायव्हेट जे झाड तोडणारे असतात त्यांच्याकडून ती झाडं अक्षरशः ओरबाडून तोडलेली आहेत. सहा झाडांचे फांद्या तोडण्याची त्यांना परवानगी मिळाली होती. त्यातले तीन ते चार झाडं तर त्यांनी अगदी म्हणजे खालचं फक्त बूट ठेवलेलं आहे, म्हणजे झाडच तोडलं त्यांनी. फांदी तोडायची परवानगी असताना झाडच तोडलं आणि हे पंधरा वीस वर्षापूर्वीची काही झाडं होती.
तर ती सुद्धा तुम्हाला बघायला मिळतीलच. तर त्याच society मध्ये जे निसर्गप्रेमी असतात डॉक्टर सुवर्णा नाईक निंबाळकर या हे त्या दिवशी उपस्थित नव्हते. म्हणजे नऊ तारखेला ते society मध्ये उपस्थित नसताना नऊ तारखेला संध्याकाळी त्यांना असं लक्षात आलं की इथली झाडं तोडण्यात आलेली आहेत. तर त्यांना अतिशय वाईट वाटलं. त्यांनी ताबडतोब मला फोन केला. फोन केल्यावर मी दुसऱ्या दिवशी म्हणजे दहा तारखेला त्यांच्याकडं हजर झालो. त्यावेळीसुद्धा खाली तुम्हाला दिसेल डॉक्टर सुवर्णा नाईक निंबाळकर ज्या होत्या ते म society तल्या कार्यकारी समिती जी आहे ते त्यांच्याबरोबर कुणाशी तरी ते चर्चा करत होते आणि ते अतिशय वैतागल्या होत्या. झाड तोडल्या, एवढं जुनं झाड, त्याच्यावरचे सगळे घरटी पडली, पक्षी अगदी बेघर झाले असं त्यांचं म्हणणं होतं. तर ते चेअरमन किंवा सेक्रेटरी त्यांच्याशी बोलत होते आणि त्यांना रिक्वेस्ट करत होते की आमची तक्रार करू नका. तर पण तरी त्यांनी ऐकलं नाही आणि माझ्या चॅनलवर टी व्ही टेनवर त्यांनी ती तक्रार नोंद केली. मी त्यांना सुद्धा सूचना केली की तुम्ही एक अर्ज महानगरपालिकेला सुद्धा द्यावा, जेणेकरून ह्यांच्यावर तर त्यांच्यावर कारवाई होणार. त्या पद्धतीनं त्यांनी सुद्धा जो अर्जही दिला, तो अर्ज साधारण त्यांना दोन दिवस लागले. बारा तारखेला त्यांनी तो अर्ज दिला. त्याचबरोबर त्यांनी जे उद्यान प्रमुख आहेत आणि आता ते जॉईंट कमिशनरसुद्धा आहेत अशोक घोरपडे साहेब यांनासुद्धा फोन करून त्यांनी ते कळवलं. मग घोरपडे साहेबांना कळाल्यानंतर त्यांनी ताबडतोब संबंधित अधिकारी जे होते की जे वृक्ष अधिकारी ज्यांना म्हणतात त्यांना देविदास भुजबळ हे नाव मी मुद्दाम घेत आहे की ह्यांच्याबद्दल मी परत सांगणारच आहे. तर देविदास भुजबळ साहेब जे आहेत, जे वृक्ष अधिकारी आहेत, त्यांनी ताबडतोब जागेवर पाहणी केली. म्हणजे त्यांना अगोदरच म्हणजे जे अर्ज दिला होता बारा तारखेला त्याच्या अगोदरच त्यांनी पाहणी केली होती. साधारणतः दहा दहा तारखेलाच म्हणजे दुसऱ्या दिवशीच त्यांनी पाहणी केली होती आणि त्यांनी सांगितलं की इथे चुकीच्या पद्धतीनं झाडं कापण्यात आलेली आहेत. म्हणजे बघा, मी मुद्दाम हे सांगतोय, तारखा सांगतोय, दहा तारखेला भुजबळ साहेब स्वतः येऊन त्यांनी पाहणी केली आणि त्यांच्या असं लक्षात आलं की कमीत कमी तीन ते चार झाडं तरी अगदी खूप वाईट पद्धतीनं अगदी तोडलेली आहेत, अनधिकृतपणे, म्हणजे त्यांना जी परवानगी दिली होती त्यापेक्षा जास्त ती तोडलेली आहेत. त्यानंतर मग मी जेव्हा नाईक निंबाळकर मॅडम ज्या होत्या आणि त्यांच्या सुनबाईसह होत्या, अक्षरशः त्या रडत रडत त्यांनी माझ्या चॅनलला त्या बाईट दिलेल्या आहेत आणि खूप छान पद्धतीने त्यांनी सांगितलं निसर्गाचा ऱ्हास त्यांना बघवला नाही. त्यांनी मला त्यांच्या बाल्कनीमध्ये सुद्धा बोलवलं आणि तिथनं सुद्धा म मी ते झाडं जी तुटली होती त्याचं शूटिंग घेतलं.
आणि नाईक निंबाळकर यांच्याकडेच पूर्वीचे सुद्धा शूटिंग होतं, ज्यावेळी झाडं अगदी छानपैकी डेरेदार होते, ते जसं शूटिंग माझ्या त्यांनी मला दिलं ते दोन्हीही मी माझ्या चॅनलवर टाकलेले आहे. मित्रांनो, हे सर्व व्हिडिओज तुम्ही बघा आणि मग तुम्हाला याची तीव्रता आणि याचं जे काय म्हणजे उदासीनता जी महानगरपालिकेची आहे ती सुद्धा लक्षात येईल आणि नागरिकांचं हे जे वागणं आहे ते सुद्धा तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर मी त्याचं ते बाईट टाकल्यानंतर मग यंत्रणा सुद्धा कामाला लागली आणि डॉक्टर सुवर्णा नाईक निंबाळकर हे सुद्धा घोरपडे साहेबांना भेटले. त्यानंतर वॉर्ड ऑफिसमध्ये जाऊन त्यांनी तक्रार अर्जसुद्धा दिली बारा तारखेला आणि त्यांना असं वाटलं की society चा संबंध असेल म्हणून सहकार आयुक्त आहेत दीपक तावरे साहेब, त्यांना सुद्धा ते भेटून त्यांनी ते प्रकरण सांगितलं. त्यांच्या ते अखत्यारीखाली येत असेल नसेल त्यांनी त्यांच्या कानावर घातलं. त्यामुळं म्हणजे त्यांना किती त्रास झाला असेल बघा, हे झाडं तोडली होती आणि त्यांनी ज्यावेळी तिथं society मध्ये ते मेंबर असून त्यांच्या society नं ती चूक केली त्यावेळी ते तिथं उपस्थित नव्हते रविवारी. तर असं हे प्रकरण जेव्हा कागदावर आल्यानंतर मग आता पुढे प्रश्न येतो महानगरपालिकेचा आणि तिथे मुद्दा मी परत आता मी मागं जे नाव घेतलं होतं ते देविदास भुजबळ साहेब जे आहेत ना, तर ते मी जे म्हणतोय ते उदासीन जे आहेत तर ते हे हे लोक आणि त्यांच्याबरोबर वॉर्ड ऑफिसर सुद्धा हे वृक्षतोडीचे संबंधित अधिकारी असतात. वॉर्ड ऑफिसर म्हणजे ते असिस्टंट कमिशनर असतात. ह्या केसमध्ये विजय नायकल साहेब हे वॉर्ड प्रमुख आहेत किंवा वॉर्डचे हेड आहेत, म्हणजे असिस्टंट कमिशनर आहेत. तर मग त्यांच्यासुद्धा मी कानावर घातलं, त्यांनासुद्धा ते सर्व संबंधित व्हिडिओ जे आहेत माझ्या चॅनलवर पोस्ट केलेले ते सुद्धा मी त्यांच्या व्हॉट्सॲपवर यांना टाकलं, सगळ्यांना टाकलं. यामध्ये आणखीन एक अधिकारी मी जे म्हणेन की देविदास भुजबळ साहेबांच्या वरचे आहेत, ते आहेत रत्नाकर कराडे. तर हे सुद्धा ह्यांच्यासुद्धा मी व्हॉट्सॲपवर त्यांना पाठवलं. अशोक घोरपडे साहेबांना सुद्धा मी हे व्हॉट्सॲपवर पाठवलं. मला म्हणजे तक्रार करायची नाही आहे, पण त्यांच्या त्या त्या कुणीसुद्धा त्याच्यावर कुठलीही रिॲक्शन दाखवली नाही. तर हेही मी ह्याला उदासीनता म्हणतो मी असं आहे. आणि भुजबळ जे आहेत त्यांना त्यांच्यासुद्धा व्हॉट्सॲपवर मी टाकलं होतं, तर त्यांच्याकडे माझा नंबर असून सुद्धा, ह्या सगळ्यांकडे माझा नंबर असून सुद्धा त्यांच्यातल्या कुणीही मला कॉन्टॅक्ट करून काय प्रकरण झालं आहे वगैरे हे विचारायचं कष्ट घेतले नाहीत. असो, त्यानंतर मी जे भुजबळ साहेब आहेत त्यांना फॉलो करत आलेलो आहे, पण तरीही पुढे काही ॲक्शन घ्यायलाच ते नाही म्हणतायत. मग ते society ला वाचवायचा सुद्धा काही ठिकाणी प्रयत्न करतात. सतरा तारखेला मी भुजबळ साहेबांना त्यांच्या थोरात उद्यानमध्ये जाऊन त्यांना भेटलो असताना तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल की ही लोकं वृक्षतोडीच्या बाबतीत सिरियसली घेत नाहीत, उदासीन असतात आणि कशी उडवाउडवीची उत्तर देतात ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. माझ्या टी व्ही टेन अनकटचा हा व्हिडिओसुद्धा तुम्ही कृपया बघावा. म्हणजे तुम्हाला हे अधिकारी कसे मग टाळाटाळ करायचा प्रयत्न करतात, त्यांना कुठली कारवाई करायची नसते, त्यांच्यावर प्रेशर असतं. आणि हे झाड तोडण्याच्या बाबतीत विशेष करून बऱ्याच वेळा मी स्थानिक नगरसेवक वगैरे हे या society तल्या लोकांना मदत करायचा प्रयत्न करतात आणि ही प्रकरण दडपली जात आहेत. आता जर डॉक्टर सुवर्णा नाईक निंबाळकर यांनी फॉलोअप केला नसता, त्यानंतर माझ्या मला जर मी चॅनलवर हे टाकलं नसतं तर हे सुद्धा प्रकरण इतकं सिरियस प्रकरण आहे, दडपलं गेलं असतं. आणि तेच मी देविदास भुजबळ साहेब मी म्हणजे ते कसे उडवाउडीची उत्तर देतात ते सुद्धा बघा. अहो करतो, मग माझ्याकडे टायपिस्ट नाही. विचार करा मित्रांनो, जर society ला नोटीस पाठवायची असेल तर देविदास भुजबळ साहेब काय सांगतात की ते टायपिस्ट आज सुट्टीवर आहे. अहो ही काय उत्तरं झाली? म्हणजे जर एखादा टायपिस्ट सुट्टीवर असेल तर तुम्ही नोटीस पाठवणार नाही? तर मग अशा प्रकारची उत्तरं ही ऐकल्यानंतर माझ्यासारख्या निसर्गप्रेमीला तर खूप त्रास होतो. तरी पण मग शेवटी त्यांना मी म्हटलं की बाबा मला काहीतरी डेडलाईन द्या, तुम्ही कधी पाठवणार आहे नोटीस त्यांना, कारण का ऑलरेडी एक आठवडा उशीर झालेला आहे. तर त्याच्यावर ते म्हणले की मी आज पाठवतो असं म्हणून सुद्धा म्हणून सुद्धा त्यांनी त्या दिवशी केलं नाही. मग दुसऱ्या दिवशी मला नाईलाजानं हे प्रकरण अगदी झोन ऑफिसचे जे संतोष वारुळे साहेब आहेत त्यांच्या कानावर घालावं लागलं. त्यानंतर विजय नायकल साहेबांच्या जे वॉर्ड प्र प्रमुख आहेत किंवा वॉर्डचे हेड आहेत त्यांनासुद्धा मी सांगितलं. पण म्हणजे हे सुद्धा आहेत ना, ते त्या संबंधित अधिकाऱ्यांना सांगत असतात का नाही मला माहीत नाही. शेवटी मी जे उद्यान प्रमुख आहेत जे अशोक घोरपडे साहेब त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी मला टेक्स्ट करायला सांगितलं, त्यांना मी टेक्स्टही केलं. त्यांनी मात्र लगेच भुजबळ साहेबांना सांगितल्यानंतर मग यंत्रणा कार्यान्वित झाली आणि मग भुजबळ साहेबांनी पत्र म्हणजे पहिली नोटीस पाठवलेली आहे. अशा तीन नोटिसा पाठवायच्या असतात, मग त्यांचे उत्तरं मिळतात, हरकत नाही, आपल्याला सगळं प्रोसिजरप्रमाणे जायचं असतं. पण तरीही मी असंच म्हणेन की वृक्षतोडीच्या बाबतीत हे महानगरपालिका खूप उदासीन आहे. विशेष करून जे हे वृक्ष अधिकारी आहेत, खालचे अधिकारी जे आहेत, हॉर्टिकल्चर ज्याला म्हणतात, वॉर्ड वॉर्डमध्ये ते असतात, हे तर अक्षरशः म्हणजे उडवाउडवीची उत्तर देतात आणि असे किती प्रकरण त्यांनी दडपली असतील याला काही हिशोब नाही, नेम नाही. तरी नागरिकांनी सजग राहावं आणि असं कुठेही काही घडत असेल तर ते कृपया मला खाली दिलेल्या नंबरवर कळवावं. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात T V ten G R अर्थात T V ten ground report.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.